अगं ह्यो रत्नहार देवाने दिलाय.
आपल्याला देव भेटला यातच खरं समाधान. पर पर यो हार आपल्याला काय करायचंय? पुन्हा पुन्हा जर देव भेटला ना तर यो हार परत करा. उगाच उगाच उद्या लोक बोलाल ना ग तुम्ही चोरी केली म्हणून.
खरंय तुझं, देव भेटला की त्याचा हार परतच करून टाकतो. हा.
pandurang pandurang vitthal Pandari. अहो गुरुजी, जरा इकडे या हो.
काय झाले हो?
अहो नवलच झाले, पांडुरंगाच्या गळ्यातील रत्नहार गायब आहे.
कसले नवल? पांडुरंगा, vitthal, अरे असे कसे रे विपरीत?